नांदुरा जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर मार्गावरील माणेगाव येथील पूर्णा नदीच्या पुलावरून दुचाकी नदीपात्रात कोसळल्याची घटना 25 फेब्रुवारी रोजी घडली होती. या अपघातात दुचाकीवरील दोघांचाही मृत्यू झाला आहे. जवळपास 50 फूट उंच असलेल्या या पुलाला अनेक वर्षापासून संरक्षक कठडा नसल्याने अनेक अपघात या ठिकाणी घडले आहेत. मात्र फेब्रुवारी महिना संपल्यावर सुद्धा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने पुलाला कठडे बसवले नव्हते. त्यामुळे या धोकादायक पुलावरून अनेक प्रवासी वाहनांना सुद्धा धोका निर्माण झाला होता. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बुलढाणा युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत तायडे यांनी 25 फेब्रुवारीच्या अपघाताबाबत MCN न्यूजला माहिती देताच MCN news team घटनास्थळावर दाखल होत अपघाताचे विशेष कव्हरेज करून नॅशनल हायवेच्या काही चुका मुळे या तरुणांना आपला जीव गमवावा लागला अशी बातमी प्रसारित केली होती. या बातमीच्या प्रभावाने अखेर उशिरा का होईना नॅशनल हायवे झोपेतून जागे होऊन आज रोजी पूर्णा नदी पात्रावर दोन्ही बाजूला पुलांवर कठडे बांधण्यात आले आहेत. प्रशासनाच्या या निर्णयामुळे प्रवासी नागरिक व सर्वसामान्य जनतेमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे.
नदीच्या पुलावरून येरळी येथील दोन युवकाचा सुरक्षा कठड्याअभावी पूर्णा नदीच्या पात्रामध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्या अनुषंगाने मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने नॅशनल हायवे क्रमांक 161Hला आंदोलनाचा इशारा दिला. या अनुषंगाने मी MCN न्यूजचे संपादक राजूजी वाडे यांच्या कानावरती हा विषय टाकला, तेव्हा त्यांनी स्वतः व त्यांच्या टीमच्या माध्यमातून स्वतः पुलाचं कव्हरेज करून या संदर्भात वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला जागे करण्यासाठी बातम्या प्रसारित केल्या. जेव्हा कुठली अनुचित घटना घडल्यानंतर प्रशासन जागे होते, ही खूप मोठी एक शोकांतिका आहे. नॅशनल हायवे क्रमांक 161Hने या आधीच जर सुरक्षा कठडे लावले असते तर निश्चितच आज त्या युवकांचे प्राण वाचले असते, परंतु त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे आज असे अनेकांना आपले जीव गमावे लागले. या अनुषंगाने मी MCN न्यूजचे मनापासून आभार मानतो की मी या घटनेसंदर्भात त्यांना जेव्हा कळवले तेव्हा तात्काळ त्यांनी दखल घेऊन पुलाचे कव्हरेज करून संबंधित विभाग अधिकारी व तसेच प्रशासन जागे होण्यासाठी आपल्या MCN न्यूजच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसारित केल्या त्यामुळेच आज या पुलाला सुरक्षा कठडे लावण्यात आले आहे. त्या अनुषंगाने याच्यानंतर कुठलीही जीवितहानी होणार नाही या दृष्टिकोनातून जी नॅशनल हायवेनी जी सुरक्षा कठडे लावले ते निश्चितच अशा काही पुलावरती सुरक्षा कठडे नसतील त्याच्यावर सुद्धा सुरक्षा कठडे लावण्याचं काम हायवेने करावे, हायवे अधिकाऱ्यांनी करावे. तसेच दिशादर्शक किंवा पुलालगत असणारे ब्रेकर किंवा मोठे पडलेले खड्डे त्यामुळे जीवितहानी होऊ शकते, याकडे सुद्धा बारकाईने लक्ष द्यावे. तेव्हा मी MCN न्यूजचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो. आपण नेहमीच लोकांच्या हितासाठी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण न्याय न्याय देण्याचे काम करत असतात आणि नॅशनल हायवे क्रमांक अधिकाऱ्यांचे सुद्धा उशिरा का होईना आपण आपल्याला बुद्धी सुचली आणि आपण सुरक्षा कठडे लावले तेव्हा आपले सुद्धा मनापासून धन्यवाद. निश्चितच याच्यानंतर अशा कुठल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याकडून चुका होणार नाही याची आपण काळजी घ्यावी.